बाप्तिस्मा हा आज्ञा पालनाचा विषय आहे. बाप्तिस्मा हा तारणाचा अविभाज्य भाग आहे. आम्ही त्याकडे आता आमचं लक्ष लावूया. बाप्तिस्मा नक्की काय आहे? माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, बाप्तिस्मा हा khristi विश्वासाचा अविभाज्य भाग आहे. त्याचे पालन उचित रीतीने करणे फार आवश्यक आहे, कारण तारणासाठी बाप्तिस्म्याची गरज आहे. आम्ही मार्क सोळा सोळा मध्ये हे वाचलं की विश्वास जो धरतो आणि बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होते. म्हणूनच बाप्तिस्मा आम्ही उचित रीतीने घेतला आहे की नाही याची जाणीव आम्हाला खात्री बाळगणं फार गरजेचे आहे. बाप्तिस्मा हा विषय जो आहे आजच्या आधुनिक जगात वादविवादाचा विषय बनलेला आहे. आज अनेक khristi चर्चेस त्याचे पालन हे परंपरेच्या रूपामध्ये करीतात आणि यामुळे आम्हाला दिसते की अनेक लोकांना तो स्नान स्नान संस्कार वाटतो. अनेक लोक शिंपडून बाप्तिस्मा देतात, काही लोक डोक्यावर पाणी ओतून, कोणी पाण्यात बुडी मारून घेतात. अशा प्रकारे आम्हाला दिसते की वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या प्रकारे बाप्तिस्मा करीताना दिसतात. काही जण लहान मुलांना बाप्तिस्मा देत आहेत, काही लोक फक्त शीर्षकाचा बाप्तिस्मा करताना उपयोग करीत आहेत. आज तुम्हाला आणि आम्हाला या सर्व गोष्टी पाहणं आणि याचं पवित्र शास्त्रामध्ये काय दिलेलं आहे हे तपासणं फार अत्यावश्यक आहे. आम्ही या ठिकाणी पेत्राच्या दुसऱ्या पत्रात याच्या पहिल्या अध्यायातल्या विसाव्या वचनात वाचतो, पहिल्याने हे जाणा की शास्त्रातील कोणत्याही भविष्यवादाचा कोणाच्या स्वतःच्या कल्पनेने उलगडा होत नाही, कारण भविष्यवाद कधी माणसाच्या इच्छेने आला नाही, तर जे मनुष्य पवित्र आत्म्याकडून प्रेरलेले होते ते देवापासून बोलले. या ठिकाणी आम्हाला सापडते की देवाने दिलेली आज्ञा जी आहे यामध्ये एक महान प्रकटीकरण आहे, त्याचा उलगडा होणं फार अत्यावश्यक आहे. बाप्तिस्मा हा देखील एक अत्यंत महत्वाचा गंभीर विषय आहे आणि प्रकटीकरणाचा विषय आहे. आम्ही त्याकडे पाहूया आणि आम्ही याची ओळख घेऊया. आम्ही जाणतो की पेत्र ज्या वेळेला पेंटिकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्म्याने पूर्ण झाला त्यावेळेला पवित्र आत्म्याने त्याच्याद्वारे तीन स्वर्ग राज्याच्या किल्ल्या दिल्या. येशू ख्रिस्ताने म्हटले होते की पेत्रा, मी तुला स्वर्ग राज्याच्या किल्ल्या देईन, परंतु येशू ख्रिस्ताचा मृत्यू झाला तिथपर्यंत येशू ख्रिस्ताने या चाव्या दिल्या नव्हत्या. स्वर्ग राज्यात प्रत्येक मनुष्याने जावे ही देवाची इच्छा आहे.
आणि म्हणून पेंटिकॉस्टच्या दिवशी पेत्राला या तीन चाव्या प्रकट करण्यात आल्या. मार्क सोळा यातल्या सोळाव्या वचनात आम्ही जे वाचतो की जो विश्वास धरतो आणि बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होते. परंतु यामध्ये अजूनही काही गोष्टी आहेत, त्या काय आहेत आम्ही पाहूया. प्रेषित कृत्ये याचा दुसरा अध्याय अडतीस वचन यामध्ये असं दिलेलं आहे, मग पेत्र त्यांना म्हणाला, पश्चाताप करा आणि तुमच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून तुमच्यातील प्रत्येकाने येशू ख्रिस्ताच्या नावाने बाप्तिस्मा घ्या, मग तुम्ही पवित्र आत्म्याचे दान पावाल. या ठिकाणी आम्हाला तीन चाव्या सापडतात ज्या स्वर्ग राज्यात जाण्यासाठी अत्यावश्यक आहेत. त्यातली पहिली चावी आहे पश्चाताप. पश्चातापाविना कोणाही मनुष्याला स्वर्गाचे राज्य प्राप्त होऊ शकत नाही. पश्चाताप ही पहिली चावी आहे आणि पश्चाताप जो आहे हा ईश्वरी पश्चाताप होणं गरजेचे आहे. दुसरं करिंथ याच्या सातव्या अध्यायात दहावं वचन असं म्हणते, कारण देवाच्या मनास येण्यासारखे दुःख हे ज्याविषयी पस्तावा होणार नाही असा पश्चाताप तारण होण्यासाठी घडवते, परंतु जगासंबंधाने दुःख मरण घडवते. या ठिकाणी आम्हाला pavitrashastra सुस्पष्ट रीतीने हे दाखवत आहे की पश्चाताप आम्हाला तारणाकडे नेतो, पस पस्तावा नेत नाही. पस्तावा आम्हाला जगाविषयी दुःख घडविते, परंतु मरणाकडे नेते. माझ्या प्रिय भावा बहिणींनो, म्हणून या ठिकाणी पश्चाताप करणं, आपली पाप सोडून देणं, पापाविषयी तिटकारा करणं, पापाची कबुली देणं आणि आपल्या मनात निर्धार करणं की प्रभू यापुढे मी पाप करू इच्छित नाही, मला पापाचा तिटकारा यावा हे हृदय तू दे. त्यावेळेला पश्चाताप मनुष्याच्या जीवनामध्ये त्याला पूर्णतः बदलून टाकतो आणि मनुष्याचं हृदय पालटते, मनुष्य बदलला जातो. या ठिकाणी आम्ही दुसरी तारणाची किल्ली पाहतो, ती आहे पापांचे मोचन. कशाद्वारे? बाप्तिस्म्याद्वारे. कारण आम्ही प्रेषित दोन अडतीस मध्ये काय पाहतो, तुमच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून तुमच्यातील प्रत्येकाने येशू ख्रिस्ताच्या नावाने बाप्तिस्मा घ्यावा. आता बाप्तिस्म्याद्वारे पापांची क्षमा आहे असं आज मंडळ्या शिकवत नाहीयेत. आज ही गोष्ट तुम्ही आणि आम्ही समजून घेणं अत्यावश्यक आहे, कारण बाप्तिस्म्याद्वारे पापांची क्षमा म्हणजे पापांचं मोचन आहे. ते कसं आहे त्याविषयी काही वचनं आम्ही पाहूया. ती पवित्र शास्त्रात आम्हाला काय म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी आम्ही पाहतो की तिसरी किल्ली जी दिलेली आहे ही पवित्र आत्माचं दान प्राप्त होणं, म्हणजे पवित्र आत्मा आम्हाला मिळणं.
आणि ही तिसरी गोष्ट, तिसरी चावी या ठिकाणी आम्हाला प्रेषित दोन अडतीस मध्ये सापडते. म्हणून पहिली चावी पश्चाताप, दुसरी चावी पापांची क्षमा बाप्तिस्म्याच्या द्वारे, आणि तिसरी किल्ली आहे पवित्र आत्मा प्राप्त होणं. म्हणजे देव आपल्या स्वतःला मनुष्याला दान देतो, स्वतःला देऊन टाकतो, गिफ्ट म्हणून देतो. आणि ही गोष्ट बाप्तिस्म्याच्या द्वारे होते. या ठिकाणी आम्हाला ही गोष्ट समजणं अत्यावश्यक आहे. पश्चाताप आमचं कर्तव्य आहे, जबाबदारी, कारण पश्चातापाद्वारे आम्ही आज्ञापालनाकडे झुकतो, आज्ञापालनाकडे येतो. आज्ञापालन येथे बाप्तिस्म्याचं पालन करणे होय. कारण आम्ही प्रेषित याच्या पाचव्या अध्यायात जर पाहिलं तर या ठिकाणी वचन असं म्हणते, बत्तीस वचन, या गोष्टी विषयी आम्ही त्याचे साक्षी आहोत आणि जो पवित्र आत्मा देवाने आपली आज्ञा मानणाऱ्यांस दिला आहे तोही साक्षी आहे. म्हणजे आम्हाला या ठिकाणी सापडते की देव देवाची आज्ञा जे मानतात त्यांनाच पवित्र आत्मा देतो. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला ही गोष्ट समजून घेणं फार अत्यावश्यक आहे. या ठिकाणी इब्रीकरास पत्र याच्या पाचव्या अध्यायात वचन नऊ वचन असं म्हणते, आणि परिपूर्ण केलेला होऊन येशू ख्रिस्त परिपूर्ण केला गेला मानवी देहात, तो आपल्या आज्ञा मानणाऱ्या सर्वांच्या सार्वकालिक तारणाचा कर्ता झाला. तारण कोणाला मिळेल? जो त्याची आज्ञा मानेल. आणि येशूची आज्ञा मानणं फार गरजेचे आहे. येशू अशाच लोकांचा तारणाचा कर्ता आहे जे त्याची आज्ञा पाळतात. म्हणून आम्हाला आज्ञा पालन करणे आहे. अर्थात आम्ही पूर्वी म्हटल्याप्रमाणे सैतानाने हव्वेला फसविण्यासाठी जशी वचनात भेसळ केली, तशीच बाप्तिस्म्याच्या विषयावरही सैतानाने आज सांप्रदायिक मंडळांद्वारे भेसळ केलेली आहे, जेणेकरून तारणाचा मार्ग बिघडावा. लोकांना वाटावे की आम्ही बाप्तिस्मा तर घेत आहोत, लोकांना वाटावे की आम्ही विश्वास तर ठेवत आहोत, तरीही त्यांना तारण प्राप्ती होऊ नये अशा पद्धतीने तारणाचा मार्ग सैतानाने भ्रष्ट केलेला आहे आणि त्याचा स्वीकार आजच्या आधुनिक सांप्रदायिक मंडळांनी केलेला आहे. त्यांतून तुम्हाला आणि आम्हाला बाहेर येण्याची गरज आहे, तरच आम्हाला तारण प्राप्ती होईल, तरच आम्ही त्या अरुंद मार्गाने जाऊ. या ठिकाणी आम्ही पाहतो की करिंथकरांस पहिले पत्राच्या अकरा अध्याय याच्या सोळाव्या वचनात संत पौल म्हणतो, परंतु जर कोणी वितंडवादी आहेसा असा दिसतो तर आमची किंवा देवाच्या मंडळ्यांचीही तशी रीत नाही. देवाच्या मंडळ्यांची अशी रीत नाही की वितंडवाद करावा. माझ्या प्रिय भावा बहिणीनो, संत पौल पुढे एक करिंथ याचा चौदावा अध्याय यातल्या तेहतीसाव्या वचनात म्हणतो, कारण देव अव्यवस्थेचा देव नव्हे तर शांतीचा देव आहे. देवाने बाप्तिस्म्याविषयीची शिकवणूक ही अगद एकदम स्पष्ट ठेवलेली आहे, पण बाप्तिस्म्याचा विषय हा प्रकटीकरणाचा असल्या कारणाने आम्हाला दिसते की हे प्रकटीकरण सर्वांना प्राप्त होत नाही, कारण देवाने या जगातील ज्ञानी आणि विचारवंत लोकांपासून या गोष्टी गुप्त ठेवलेल्या आहेत, बाळकांना प्रकट केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला या गोष्टीकडे लक्ष लावण्याची गरज आहे. आम्ही याकडे आता पाहूया. माझ्या प्रिय भावा बहिणीनो, बाप्तिस्म्याद्वारे आम्ही ही गोष्ट पाहिली की पापमोचन होते, पण पापमोचन त्या व्यक्तींचं होते जे खरा पश्चाताप करून देवाकडे येतात आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने बाप्तिस्मा घेतात. लक्षात घ्या, बाप्तिस्म्याद्वारे दुसरी गोष्ट होते, आम्हाला चांगला विवेक भाव प्राप्त होतो की आम्ही देवाबरोबर करार करावा. हे वचन एक पेत्र याचा तिसरा अध्याय एकवीस वचनात सापडते. त्या वेळेला, ज्या वेळेला आमच्या पापांचे मोचन होते, पापांचे मोचन होण्यासाठी पाण्याची पण गरज आहे, वचनाचं पाणी, वचनाचं जलस्नान आणि येशूच्या रक्ताचीही गरज आहे. ही दोन्हीही कार्ये बाप्तिस्म्याच्या वेळेला पूर्ण होतात. गलती तीन सत्तावीस प्रमाणे बाप्तिस्म्याद्वारे आमची आत्मिक नग्नता झाकण्याचं काम होते. आम्ही येशू ख्रिस्ताला परिधान करीत असतो आणि म्हणून बाप्तिस्म्याद्वारे आम्ही पाहतो की आमच्या जीवनामध्ये परिवर्तन येते, कारण आमचं देवाबरोबर मिलाप होतो, समेट होतो. येशू ख्रिस्ताद्वारे हा समेट देव पित्याबरोबर आमचा होतो. त्यावेळेला आम्ही नवीन सृष्टी बनतो, जुने ते होऊन निघून जाते आणि आम्ही नवीन बनतो. या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने मत्तय अठ्ठावीस अध्याय याच्या एकोणीसाव्या वचनात स्वर्गरोहणापूर्वी त्याने बाप्तिस्म्याविषयी आज्ञा दिली. यास्तव तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रांना शिष्य करा, बापाच्या व पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नामात त्यांना बाप्तिस्मा द्या. ज्या गोष्टी ज्या काही गोष्टी मी तुम्हाला आज्ञापिल्या त्या सर्व त्यांना पाळायला शिकवा. आणि पहा, काळाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे. आमेन. या ठिकाणी आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताने पाण्यातील बाप्तिस्माची ही आज्ञा दिली. वास्तविक मत्तय अठ्ठावीस एकोणीस वचन हे पाण्यातील बाप्तिस्माची आज्ञा आहे, पण याचं सूत्र जे आहे, फॉर्म्युला, हा प्रेषित दोन अडतीस आहे. याकडे तुम्ही आपलं लक्ष आता वेधा. आजच्या सांप्रदायिक मंडळामध्ये जवळजवळ बहुतेक करून सर्व लोक पिता पुत्र पवित्र आत्मा या शीर्षकामध्ये बाप्तिस्मा घेतात आणि ते या वचनाला दर्शवितात की येशूने अशी आज्ञा दिली म्हणून. परंतु माझ्या प्रिय भावा बहिणींनो, आम्ही जाणतो की प्रकटीकरण यशया नऊ सहा याचे प्रकटीकरण मत्तय एक वीस ते एकवीस वचन होते. आणि म्हणून प्रकटीकरणाशिवाय जसं येशू कोण आहे ओळखता येत नाही, तशी ही येशूची आज्ञा, या आज्ञेमागे काय आहे हे समजणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी आम्ही पाहतो की येशूने म्हटले की प्रथम जाऊन शिष्य करा. आज लोकांना शिष्य करण्यात येत नाही. आज मंडळामध्ये लोक आल्यावर त्यांना कधी बाप्तिस्मा द्यावा याविषयी उतावळी होते, कारण बाप्तिस्म्याद्वारे लोक मेंबर बनतात. परंतु आम्हाला असं दिसते की शिष्य करणं अत्यावश्यक आहे, कारण शिष्य जर आम्ही नाही बनवलं, येशूचे शिष्य जर नाही बनवलं तर मंडळी वाढू शकत नाही, त्यांना पवित्र आत्मा मिळू शकत नाही. गुरुचा शिष्यांबरोबर परिचय, शिष्यांचा गुरुबरोबर परिचय हे होणे अत्यावश्यक आहे. या ठिकाणी बापाच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावात अनेक वचन नाही, नाव एक वचन म्हटलेलं आहे आणि याकडे आम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे, कारण येथे देवा देव अनेक नाहीत, देव एकच आहे. पण पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ही शीर्षकं आहेत, ही नाव नाहीत. जसे एका पित्याचं नाव बाबा किंवा नाना किंवा तात्या किंवा डॅडी असू शकत नाही, ही त्याची शीर्षकं आहेत, पण त्याचं एक नाव असते. म्हणून तुम्ही आणि आम्ही ही गोष्ट समजणं गरजेची आहे की पिता हे शीर्षक आहे, पुत्र हे सुद्धा शीर्षक आहे आणि पवित्र आत्मा हे सुद्धा शीर्षक आहे. मग याचं नाव काय आहे? या नावाचं प्रकटीकरण आम्हाला प्राप्त होते प्रेषित दोन अडतीस मध्ये. आम्हाला असं दिसते की प्रेषित दोन अडतीस मध्ये संत पेत्राने तीन हजार पेक्षा अधिक लोकांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने बाप्तिस्मा दिला आहे. आणि त्या ठिकाणी संत पेत्र हा प्रभू येशू ख्रिस्ताचा प्रेषित म्हणून जबाबदारीने हे सत्य शिकवितो आणि ते प्रॅक्टिकल, प्रात्यक्षिकरित्या लोकांना बाप्तिस्मा देतोही.